सारा हे दिसतंय तर शेअर कर आता, हे फेसबुकवर शेअर कर. आत्ताच दिसतंय का? प्लीज जॉईन करा.
हा, आलं आलं आलं.
हा, हे शेअर कर.
हा.
कुठं कुठे दिसते तिकडे शेअर कर. त्याला काय येत नाही मेसेज मला तेच कळत नाही.
आता मी केले नुसता नंबर पण, दोन्ही नंबर पण केले, फोन नंबर म्हणून पण.
पिन करायला नाही काय हरकत म्हणा. क्लिअर दिसतंय का मला सांगताल?
दिसतंय का क्लिअर? काय बघत बसले?
पोस्ट केलंय. मम्मी म्हणली टाक.
हम्म, हम्म, हम्म.
हा, दिसतंय.
दिसतंय ना?
हे तू काढलं का?
नाही.
मग कोणी काढलं?
ते हे ठेवायला हो.
काय?
हां हां, कॅमेरा.
हे कॅमेरा ह्याला हे करायला लाईट.
जॉईंट होत, जॉईंट होत नाही.
हं?
12 वाजता, 12:30 झाले.
खोल ती साडी हं?
हं?
खोल.
हा म्हणा, दाखव. हे खोलते.
ब्लाऊज ठेव साईड.
कोणता? हा, हे भरून टाका पटपट पटपट त्याच्यामध्ये.
हो, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
हम्म, कट करावं लागलं लाईव्ह. थोडंसं थांबूया आपण. जॉईन झाले ना की मग दाखवायला सुरुवात करूया. आता साड्यांचं कलेक्शन दाखवते. ब्लाऊजचं स्टॉप केलं आता, म्हटलं हे दुसरं जॉईन केलं तर साड्या आणलं तुझं प्रिंट? प्लीज शेअर करा. जे कोणी जॉईन झालेत त्यांनी शेअर करा. हां, 94. हा ताई, भोसले ताई, नंबर सांगते तुम्हाला मी.
हे बघ, पाठवलं जातं तर दोनदा पाठवलं यांनी.
नाही रे, नाही, थांब जरा.
84212. मला मराठी नाही येत.
हां, सॉरी हा ताई. हां, नंबर घ्या, 9421291850. मी तुम्हाला वाटलंच तर इथं मेसेजला नंबर पण हे करते.
आणि मला स्क्रीनशॉट पण टाका, तुम्ही कोणता ब्लाऊज तुम्हाला हवा आहे तोही मी तुम्हाला, हां मला स्क्रीनशॉटही टाका तो ब्लाऊजचा. कर बरं नंबर परत एकदा.
आले का बघ, पाठवलाय पप्पांचा. पाठवलंय मी.
इथे नंबरमध्ये नाही दिसत. ठीक आहे, काय हरकत नाही. 8421291850 या नंबरवर मेसेज केला तरी चालेल. इथं नंबर पिन होत नाही ॲक्च्युली माझा, काय हरकत नाही. हां, तसं साड्यांचं आहे कलेक्शन. ग्रे कलरची आहे, खूप मस्त आहे पॅटर्न. ह्याचं गोल्डन मॉस कपड्यामधून आहे. ह्याचं गोल्डनचं त्याला रबर प्रिंट आहे, म्हणजे अगदी प्रॉपर रबर प्रिंट नाही म्हणता येणार.
रबर प्रिंट.
वॉशेबल आहे, तुम्ही घरी वॉश करू शकता, घरी वॉश करू शकता. किंमत आहे फक्त 1000 रुपये, फक्त 1000 रुपये, फक्त 1000 रुपये. ह्याला छान असे टसल्स आहेत पदराला, पदर असे टसल्स येणार आहेत. 1000 रुपये आणि शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. सावंत सावंत हाय. ही साडी अशी राहणार आहे, ग्रे कलरमध्ये आहे, खूप सुंदर आहे. गोल्डन कलरचं असं त्याला बॉर्डर आहे, जी आपली डिझाईन आहे त्याला गोल्डन कलरची अशी बॉर्डर राहणार आहे. किंमत आहे 1000 रुपये, फक्त 1000 रुपये आणि शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे.
नंबर आला.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस हा असा राहणार आहे, प्रिंटमध्ये राहणार आहे ब्लाऊज पीस आणि पदराला असे टसल्स राहणार आहेत. कलर दिसतोय तुम्हाला प्रॉपर ग्रे कलर आहे. आता नवरात्रीमध्ये खूप कलर जातो ग्रे कलर, आणि तुम्ही दिवसभरही घालून ठेवली साडी तरी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. काठपदरच्या साड्या दिवसभर आपल्याला ठेवता येत नाही, ही साडी तुम्ही दिवसभरही वेअर करू शकता. खूप सुंदर आहे. याच्यात ते कलर दाखवते. हा कलर एक आहे, दिसते क्लिअर?
मेसेज आलेत का बघ. हा मेहंदी कलर एक आहे, मेहंदी कलर एक आहे.
कळालं मला. मी बॅक करून हे केलं तर सगळं गेले माझे कमेंट. सगळे मी केलेले कमेंट गेले.
मेहंदी कलर एक आहे. असा एक पर्पल कलर एक आहे, फेंटमध्ये आहे, पर्पल फेंटमध्ये आहे. कुठून जॉईंट आहात तुम्ही प्लीज कमेंट करा. हा एक कलर आहे. हे दोन कलर आले का याच्यामध्ये?
वेगळा आहे तो.
हा का, थोडंसं वेगळं. हा नाही, थोडंसं वेगळा कलर आहे हा, वेगळा कलर आहे.
डार्क इश्यू.
खूप कपडा सुंदर आहे याचा. हा एक कलर आहे. कलर रेंज खूप सुंदर आहे, कलर रेंज खूप सुंदर आहे.
काय करतो?
अहो, मेसेज टाकले मी.
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, रामा कलर, मॉस कपडा आहे. फक्त किंमत त्याची 1000 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. अजून एक हा राहिला कलर, पिंकमध्ये आहे एक कलर, पिंकमध्ये आहे, खूप सुंदर आहे. मी एक साडी खोलूनही दाखवली.
आई, अगं खालचं प्लस काय आहे गं?
कुठलं
प्लस हे त्यामधून टाकू शकतो का?
ते नाही, त्याच्यामध्ये हे असं राहतं प्रिंट, पूर्ण साडीला असं प्रिंट. तर हा दुसरा पॅटर्न आहे साडीचा, ह्याच्यावर टिकल्या येणार आहेत, पूर्ण बॉर्डरला टिकली वर्क राहणार आहे आणि साडीला मध्ये मध्ये असं हे टिकलीचं पट्टी राहणार आहे. ग्रीन कलर, किंमत आहे फक्त 500 रुपये, फक्त 500 रुपये. कपडा,
जमाय.
किंमत आहे फक्त 500 रुपये. पूर्ण साडी ही अशी राहणार, ब्लाऊजही सेम तसाच येणार आहे. झोमॅटोमध्ये आहे. 200 वाली साडी दाखवा, म्हणजे 40 साडी. Okay okay, ओके, 200 वाली. हाँ स्वरा मैम, एक एक 2 मिनट दो मुझे, मैं दिखाती हूँ. 200 वाल्या पाहिजेत त्यांना. हे कलेक्शन झालं ना, मी 200 वाले दाखवते तुम्हाला. हा ग्रीन कलर आहे, पूर्ण असं टिकली वर्क राहणार आहे. कहाँ से हो आप? कुठून आहात तुम्ही स्वरा मॅम? कुठून आहात तुम्ही? हा पण आमसुली कलर एक सुंदर आहे. आमसुली कलरला अशी येलो कलरची बॉर्डर आहे आणि त्याच्यावर असं टिकलीचं पूर्ण बॉर्डर येणार आहे साडीला आणि हे वरती पूर्ण साडीला अशी पट्टी राहणार आहे. सोलापूर, ओके, काही हरकत नाही. जोशी मॅम, हां, तुम्ही म्हणला काय आवडेल, काय आवडेल तुम्हाला बघायला? कोणतं बघायचंय तुम्हाला? काय बघायचं मला तुम्ही मेसेज करा. ओके, सोलापूर, ओके, काय हरकत नाही, आपण देऊ तुम्हाला. मी दाखवते 200 वाल्या. 40 पीस हवेत तुम्हाला. तुमचं असं काय मेन्शन आहे, मटेरियल कोणतं हवंय वगैरे? टर्की सिल्क आहे, ब्रासो. ब्रासो आहेत का अगोदर दाखवलेल्या? नाही, त्या ब्रासो नाहीत. कुठल्या तुझ्या?
जमा हे. कुठलं?
हे कुठले?
रबर पेंट आहे ना हे? मॉस सिल्क.
हे म्हणताय ना तुम्ही, हे मॉस सिल्क मध्ये आहे, ब्रासो नाहीये. मॉस सिल्क आहे हे, मॉस सिल्क, ब्रासो नाहीये. ब्रासोच्याही आहेत आपल्याकडं. ब्रासोचं लाईव्ह वेगळं करूयात आपण. हे आहे, ह्याची प्राइस आहे 1000 रुपये. टिकलीमध्ये हा येल्लो कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, खूप फ्रेश. जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो तसाच आहे. काही एडिटिंग वगैरे केलेला नाहीये व्हिडिओ किंवा काही फिल्टर लावलेलं नाही.
आणि त्यामध्ये भडक, इकडे भडक दिसते, पण इकडे जरासं फेंट दिसते.
मेसेज तुम्हाला दिसतात मेसेज? Yellow colour.
आम्हाला दिसतात मेसेज.
कुठं दिसते?
मला सगळं सगळं मेसेज गेले. काय करू मी?
सुकन्या दी हाय. येलो. आता सगळ्यांचा आवडता कलर राणी कलर. नाही दिसत तुम्हाला कमेंट?
दिसतात ना.
जॉर्जेटमध्ये हवेत का स्वराताई तुम्हाला? जॉर्जेटमध्ये आहेत आपल्याकडे 200 वाल्या.
हा, 200 वाले नाही.
त्यांना 200 वाले 40 पीस पाहिजे. हे बघा, हा गुलाबी कलर एक आहे. जॉर्जेटमध्ये नाही आहेत का आपल्याकडे?
200 रुपयेवाले नाही.
तर दुसरं पॅटर्न घेऊयात आपण. ह्या इकडच्या त्या कुठले तो दाखवायचं चालेल. ते बाहेर लावलेले एक कलेक्शन, ते इकडच्या कुठल्या आहेत त्या इकडच्या नाही का त्या
सिफॉन मध्ये.
सिफॉनमध्ये त्या काय प्राइस आहे?
ते 250ला देते ते.
हो का? ते एक पीस दाखवून मागे ना.
मागच.
कुठलं मटेरियल मध्ये ते?
सिफॉन.
सिफॉनमध्ये ना. हां स्वराताई, हे सिफॉनमध्ये एक आहे बघा मटेरियल. हे आपल्याला 250 पर्यंत देता येईल. या पण आहेत बघा. जॉर्जेटमध्ये आहेत, पण त्याची थोडीशी प्राइस जास्त आहे. तुम्हाला जर चाल, तुम्ही 200 पर्यंत म्हटलात ना. जॉर्जेटमध्ये आहेत हे, सिफॉनमध्ये ह्याच्यामध्ये आहेत कलर बघा. तुम्हाला मी खोलून दाखवते साडी. साडी पूर्ण आपली पूर्ण प्रॉपर साडी. हा पदर आहे, हा पदर राहणार आहे आणि ही साडी पूर्ण अशी प्रिंट येणार आहे. अशी साडी येणार आहे. हा याची प्राइस आहे 250 रुपये. साडीचा अजून एक प्रकार आहे, तो दाखवून देते मी. त्याचं काय मटेरियल आहे? त्याचं मटेरियल
शायनिंग मध्ये सर.
हा थोडासा ऑर्गेन्झा टाईप आहे. ऑर्गेन्झा आधी मध्ये सिल्वर, त्याला जर आहे, काठाला अशी पाईपचं वर्क आहे, कटवर्क आहे, कटवर्क येणार आहे. लुगडं म्हणजे कोणत्या पद्धतीचं मला नाही कळालं. लुगडं सुकन्याताई, हे असं राहणार आहे. पोपटी कलर आहे.
पोपटी कलर. पूर्ण साडी अशी राहणार आहे. ह्याचं हे बघ, ह्याच कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज राहणार आहे. ह्याचं गोल्डनचे मध्ये मध्ये त्याचे स्पॉट आहेत. ग्रीन कलरचा ब्लाऊज राहणार आहे आणि असं कटवर्क राहणार आहे. पूर्ण साडीला कटवर्क आहे. त्याच्यामध्ये आहे येलो कलर, मस्त कलर आहे. येलो ही मस्त कलर आहे, येलो कलर. याची प्राइस आहे 1200 रुपये. याची प्राइस आहे 1200 रुपये, एक्स्ट्रा शिपिंग. पिंकमध्ये, हां, पिंकमध्ये आहे ना, ह्या पॅटर्नमध्ये पिंकमध्ये आहे. पिंक कलर हे असं राहणार आहे, पिंक कलर. याची प्राइस राहणार आहे 1200 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा. हा दुसरा एक पॅटर्न आहे, मी तो तुम्हाला दाखवते. खोल दोनच आहे, मध्ये मध्ये असे डॉट येणार आहे. अशी साडी पूर्ण राहणार आहे.
ब्लाऊज.
असे पदराला टसल्स आहेत आणि हा ब्लाऊज पीस राहणार आहे.
ब्लाऊजला पण आहे डिझाईन.
किंमत आहे फक्त 1200 रुपये. हा अबोली कलर आहे, अबोली कलर. ह्याच्यात पर्पल नाही आहे ना हो कलर, पर्पल कलर ह्याच्यात नाही, ह्याच्यात पर्पल नाही.
नाही. केशरी.
केशरी आहे, केशरी कलर आहे, अबोली कलर आहे, पिंक कलर आहे, पोपटी कलर आहे आणि येलो कलर आहे. शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. किंमत आहे 1200 रुपये. नाही त्या ह्याच्यामध्ये पर्पल कलर नाहीये. पर्पल कलरमध्ये तुम्हाला मग वेगळा पॅटर्न मिळेल. ह्या पॅटर्नमध्ये पर्पल कलर नाहीये. त्याच्यात आहे का पर्पल? एक आहे वाटतं. आधीच्या व्हिडिओ, आधीच्या ह्याच्यामध्ये दाखवल्यामध्ये पर्पल आहे. एक मिनिट, मी दाखवते तुम्हाला पर्पल कलर दाखवते.
काय?
त्यात आहे ना पर्पल?
त्यात पण असं असं असं.
हा हा ग्रे.
नाही, त्याच्यातही पर्पल नाही आहे ताई, त्याच्यातही पर्पल कलर नाही आहे. नाही, त्याच्यात त्या रेंजमध्ये पण नाही आहे पर्पल कलर. मला दुसरा पॅटर्न चालेल का पर्पल कलरमध्ये? दुसरा पॅटर्न येईल त्याच्या रेंजमध्ये, कलर रेंजमध्ये मिळेल पर्पल. या आत्ताच्या दाखवलेल्यामध्ये नाही आहे पर्पल कलर. ब्लूमध्ये नाही, आत्ता तुम्हाला मी दाखवले तेवढेच कलर आहेत.
ब्लू द्या ब्लू.
स्काय ब्लू आहे, तुम्हाला मी आत्ता दाखवलं तो स्काय ब्लू आहे. ते कसे लाईट रेंज राहते ना ताई, त्याच्यामध्ये ग्रीन, हा पॅरेट, हा ग्रीन आहे, हा ग्रीन आहे, पॅरेट ग्रीन आहे. हा आहे. किंमत राहणार आहे याची 1200 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात ताई तुम्ही? 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये प्राइस राहणार आहे, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. सध्या ऑफरमध्ये चालू आहे. त्याची प्राइस 1400 रुपये आहे, तुम्हाला 1200 मध्ये तो मिळेल. ऑफरमध्ये चालू आहे नवरात्रीमध्ये, थोडंसं प्राइस आपण हे करू. 1400 रुपयाची 1200 रुपयाला तुम्हाला मिळेल, शिपिंग एक्स्ट्रा राहील.
ते रबर प्रिंट दाखवलं.
कुठला नाही हा दाखवला. हा पण एक पॅटर्न नवीन आहे, त्याच्यामध्ये ग्रीन एक मिळेल तुम्हाला, ग्रीन हवा असेल तर. हा जॉर्जेटमध्ये आहे, वेटलेस कपडा आहे, खूप सुंदर आहे हा पण पॅटर्न.
वेटलेस.
हा असा येईल, ब्लाऊज बुट्टीचा येईल. हा असा ग्रीन प्रिंट, रबर प्रिंट आहे गोल्डनची, त्याच्यावर रबर प्रिंट तुम्ही घरी वॉश करू शकता, निघणार नाही. हा रेड कलर आहे, सुंदर आहे कलर.
पूजा.
हा एक कलर आहे, मोरपंखी कलर, आणि हा एक येलो कलर. याची प्राइस राहणार आहे फक्त 900 रुपये. याची प्राइस राहणार आहे फक्त 900 रुपये. हा असं दिसतो पॅटर्न.
फक्त 900 रुपये हा पॅटर्न आहे, फक्त 900 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. हा पण कपडा खूप सुंदर आहे.
पलीकडेच.
9762839426 या नंबरवरही बुक केलं तरीही चालेल. व्हॉट्सअप नंबरवरती कोणता मोरपंखी आहे, तुम्हाला कोणता हवाय स्क्रीनशॉट टाका. 9762839426 या नंबरवर व्हॉट्सअप केला तरीही चालेल. फक्त 900 रुपये, फक्त 900 रुपये, शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. हा मोरपंखीच आहे ताई, तुम्हाला कलर दिसतोय मोरपंखी कलर. तुम्हाला इथे कळत नसेल तर व्हॉट्सअपवर मी फोटो तुम्हाला टाकते. रेड कलर, त्याच्यामध्ये ग्रे नाहीये, त्याच्यात ग्रे कलर नाहीये.
तरी हा दाखव.
हा एक ह्याच्यामध्ये आहे बघा ग्रे कलर, हा ग्रे कलर मिळेल तुम्हाला, याच्यामध्ये ग्रे कलर मिळेल. याची प्राइस आहे 1000 रुपये. हा पण सुंदर पॅटर्न आहे, ऑल ओव्हर डिझाईन अशीच राहणार आहे. ओके ठीक आहे, लाईव्ह आत्ताच आपण थांबूयात इथे. नेक्स्टमध्ये नेक्स्ट पॅटर्न दाखवते, त्याच्यामध्ये वेगळे येऊयात. कोणाला बुकिंग करायचं असेल तर 9762839426 या नंबरवर बुकिंग करा. चलो बाय.